मुर्दाबाद मुर्दाबाद.
ॲडव्होकेट वल्लरी भामरे.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
ॲडव्होकेट वल्लरी भामरे.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
ॲडव्होकेट वल्लरी भामरे.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. मला तुम्ही सांगू शकाल का नेमका काय प्रकार आहे हा? काय चाललंय?
काय सांगायचं तुला? हा, ए बघताय काय? तोंड काळं करा हिचं, त्याशिवाय ही अक्कल येणार नाही.
अहो, एक मिनिट थांबा जरा, सोडा मला.
नाही थांबायचं. वल्लरी भामरे.
थांबा. काय करताय? का त्रास देताय वल्लरी मॅडमना?
कारण ही बाई तिच्या नवऱ्याला त्रास देते.
होय होय.
हा, हो.
सॉरी.
No problem.
कृतज्ञ बायकांमुळेच कुटुंब व्यवस्था धोक्यात आलेली आहे.
आणि हिच्यासारख्या बायका म्हणजे समाजाला धोका आहे. हिला अद्दल घडवायलाच पाहिजे. अरे बघताय काय?
होय होय, घडवलीच पाहिजे. होय होय, घडवलीच पाहिजे.
अहो, थांबा थांबा.
तिला बाजूला तरी घे.
हा, तू घे.
अच्छा.
नाही, घे, माझ्या केस
मी करेन बाजूला, हिला बाजूला तरी घे. या ना पुढे.
ऐका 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 ऐका.
सांगा ना मॅडम, काय
एक मिनिट. एखाद्याच्या खाजगी आयुष्यात इतका इंटरेस्ट काय तुम्हाला? माझ्यासारख्या एका हतबल स्त्रीला न्याय मिळवून देण्यासाठी वल्लरी मॅडम केस लढतायत आणि तुम्ही त्यांच्यावरच प्रश्नांचा भडीमार करताय. त्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात, पण त्या गप्प आहेत कारण त्यांच्या कुठल्याही शब्दाचा काही अर्थ काढून तुम्ही बातमी कराल त्याची.
अहो मॅडम, पण तुम्ही काय यांच्या वतीने बोलताय?
नाही, मी त्यांच्या वतीने बोलत नाहीये, पण मला बोलण्याची हिंमत त्यांनीच दिली आहे. अहो, काय नाही केलं त्यांनी माझ्यासाठी. मला आत्मविश्वास दिला, धीर दिला. जेव्हा सगळ्या जगाने आमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा वल्लरी मॅडम आमच्यासाठी आशेचा किरण बनून आल्या. आणि राहिला प्रश्न त्यांच्या संसाराचा, तर त्या आणि त्यांचे मिस्टर खंबीर आहेत त्यांचं नातं सांभाळायला. त्यात तुम्ही किंवा कोणीच पडायची काहीच गरज नाही.
Cut, okay.
तुम्ही तुमच्या नवऱ्याविरुद्ध केस कशी लढतात? काय अर्थ आहे याचा?
म्हणजे तुमच्या दोघांमध्ये काही भांडण आहे का ज्याच्या तुम्ही अशा प्रकारे सूड घेता? मध्ये काही भांडण आहे का ज्याचा तुम्ही अशा प्रकारे सूड घेताय?
हे बघा, मी आता तुमच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकत. प्लीज तुम्ही आत्ताच जा इथून.
त्यांची उत्तरं टाळतायत याचा अर्थ बाहेर जी चर्चा सुरू आहे ती खरी आहे ना?
बोला मॅडम, खरी आहे ना ती चर्चा?
बोला मॅडम.
सांगा मॅडम, काय झालंय?
सांगा मॅडम.
थांबू नका.
सांगा मॅडम.
या प्रश्नांची उत्तरं मिळाली असती, त्यामुळे निघा आता.
पण मॅडम, आम्हाला तुमच्याकडून प्रश्नाची उत्तरं पाहिजे.
हो मॅडम, काय झालंय आम्हाला नक्की काय झालंय ते कळू दे.
हो मॅडम, काय झालं नक्की? आम्हाला सांगा नक्की.
काय झालंय मॅडम, सांगा प्लीज.
का केस लढताय तुम्ही?
अहो, तुम्हाला एकदा सांगून कळत नाहीये का? निघा आता.
सायलेन्स अँड राग ठेव वल्लरी, राग. बाकीच्या बघताय त्यांच्याकडे. ऍक्शन.
आई येल्लमाता उदय उद.
One more, one more.
आई यल्लमा.
ओके.
कोण एकदा मनोजकडे टर्न कर आणि थोडं मागे.
एकदा मनोजकडे टर्न करा आणि थोडा बॅलन्स पाठी. बस.
मनोज, थोडा पुढे किंचित. बस. हा, रोल. आता सगळे तिकडे बघतायत जिथे तो गुंड गेलाय निघून. Rolling and action.
आई यल्लमाचा उद उद. आई यल्लमाचा उद उद. आई यल्लमाचा उद.
One more, one more.
आई यल्लमाचा उद उद. आई यल्लमाचा उद उद. आई यल्लमाचा उद उद. आई यल्लमाचा उद उद.
Cut. Roll.